जय महाराष्ट्र. नमस्कार, मी सचिन सुभाष Rane जुचंद्र. मित्रांनो, आज तुमच्यासमोर काही धून ऐकवत आहे, बघा, लक्ष द्या. राप चिक चिकरा चिकरा प चिकरा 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 राप चिक चिकरा चिकरा प चिकरा. हे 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 रा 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 ला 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 आहा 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 ना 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 zoo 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 हो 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 जी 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 zoo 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 रा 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 रू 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 रा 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 रू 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 रा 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 रू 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 रा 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 री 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 रा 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 री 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 रा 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 री री री. मित्रांनो, आज या पंधरा धून मी तुमच्यासमोर सादर केल्या आहेत, बघा, लक्ष द्या. आणि एखादी कविता किंवा गाणं गाल तेव्हा या धूनपैकी एक धूनचा वापर तरी जरूर करा. जय महाराष्ट्र. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.